नमस्कार, मी अश्विनी आपल्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुढीपाडवा विशेष थाळी बघणार आहोत. सर्वात आधी गुढीपाडव्याच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. सर्वात पहिला पदार्थ म्हणजे आपण Basundi करूया. पाच मिनिटामध्ये मस्त रबडीदार Basundi कशी करायची हे आपण बघूया. यासाठी मी एका भांड्यामध्ये अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण खवा ॲड करूया. दोनशे ग्रॅम खवा मी याच्यामध्ये टाकते आहे. हा खवा मी थोडासा गरम करून घेतलेला आहे. खवा गरम करून टाकला ना की दूध नासत नाही, नाहीतर बघा बऱ्याच वेळेला काय होतं, आपण दूध गरम करतो त्याच्यामध्ये खवा टाकला की दूध नासतं. असं होऊ नये म्हणून खवा थोडासा गरम करून घ्यायचा. अगदी दोन ते तीन सेकंद एका भांड्यामध्ये गरम करून घ्यायचा, तो काढायचा आणि नंतर दुधामध्ये टाकायचा, म्हणजे दूध नासत नाही.
दुधामध्ये खवा टाकल्यामुळे दूध जास्त आटवायची गरज नाही आहे, Basundi ही घट्टच होणार आहे आणि म्हणूनच ही Basundi पाच मिनिटामध्ये तयार होते, कारण आपण खवा वापरतो आहोत. आता मी याच्यामध्ये साखर टाकते आहे. तीन चमचे साखर मी टाकलेली आहे. तुम्हाला गोड जसं आवडत असेल तेवढी साखर तुम्ही टाकून घ्या. खवा टाकलेला आहे आणि साखरही टाकलेली आहे आणि त्यानंतर आपण पाचच मिनिटे फक्त ही Basundi उकळू देणार आहोत की मस्त घट्ट रबडीदार Basundi तयार होऊन जाईल. आता मी याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकून घेते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाका. मी थोडेसे पिस्ते, त्याचबरोबर थोडेसे काजू आणि बदामाचे थोडेसे काप टाकलेले आहेत. आता विलायची पावडरसुद्धा आपण याच्यामध्ये हाफ टीस्पून टाकूया. Basundi तयार झाल्यानंतर मी याच्यामध्ये विलायची पावडर टाकलेली आहे आणि मस्त घट्ट अशी रबडीदार Basundi तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता. आता ती गरम आहे, पण थंड झाल्यानंतर ही आणखी घट्ट होते, त्यामुळे तुम्ही खूप घट्ट झाल्यानंतर गॅस बंद करू नका. अशी कन्सिस्टन्सी असतानाच गॅस बंद करा. थंड झाल्यानंतर ही Basundi आणखी घट्ट होते आणि तयार झालेली आहे मस्त रबडीदार Basundi. तुम्ही बघू शकता कलरही खूप सुंदर आलेला आहे आणि खायलासुद्धा खूप स्वादिष्ट लागते ही Basundi. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीनं पाच मिनिटात तयार होणारी Basundi नक्की बनवा. आपल्याकडे आहे ना कुठल्या सणाला कुठला पदार्थ करायचा हे ठरलेलं असतं. म्हणजे जसं की होळीच्या सणाला आपण पुरणपोळी करतो, तसंच गुढीपाडव्याच्या सणाला आपण श्रीखंड करतो किंवा खीर करतो किंवा Basundi करतो. आणि म्हणूनच मी तुमच्यासाठी Basundi ही रेसिपी घेऊन आलेली आहे. तेही अगदी पाच मिनिटांमध्ये आपण Basundi तयार केलेली आहे. दूध आटवायची गरज नाही, काहीही नाही. तुम्ही खवा टाका आणि पाच मिनिटांमध्ये Basundi तयार करा. म्हणजे याने वेळही वाचतो आणि अगदी स्वादिष्ट असा पदार्थ घरातल्यांना खायला मिळतो, म्हणजे घरातलेही अगदी खुश होऊन जातात. तुम्ही नक्की या गुढीपाडव्याला या पद्धतीनं Basundi करा. चला तर आता पुढची रेसिपी बघूया. ती म्हणजे भाजी बनवणार आहोत आपण. आपण आज वांग बटाट्याची भाजी बनवायची आहे. त्यासाठी मी कढईमध्ये दोन चमचे तेल टाकलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये चमचाभर मोहरी टाकूया, त्याचबरोबर थोडेसे जिरेसुद्धा टाकूया आणि आता कढीपत्तासुद्धा मी याच्यामध्ये टाकणार आहे. आणि ही फोडणी छान तडतडली की आपण याच्यामध्ये एक टोमॅटो टाकूया. हा टोमॅटो मी किसून घेतलेला आहे. एक मोठ्या साईजचा टोमॅटो होता, तो किसून आपण तेलामध्ये टाकलेला आहे. आता हा छान असा परतून घेऊया. टोमॅटो छान परतून झालेला आहे, तेलही सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता मी याच्यामध्ये हिरवं वाटण टाकून घेते. सात ते आठ पाकळ्या लसूण, अर्धा इंच आलं, ओल्या खोबऱ्याचा छोटासा तुकडा आणि थोडीशी कोथिंबीर आणि एक हिरवी मिरची असं हे मी वाटण तयार केलेलं आहे. ते आपण तेलामध्ये परतून घेऊया. हे वाटण आपण चार ते पाच मिनिटे परतून घेऊया आणि तुम्ही बघू शकता पाच मिनिटानंतर मस्त तेल सुटलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये तिखट मसाले टाकून घेऊया. घरगुती लाल तिखट मसाले मी याच्यामध्ये एक चमचा टाकून घेते. लाल मिरची पावडर आपण अर्धा चमचा टाकूया. त्याचबरोबर धने पावडर एक चमचा आणि जिरे पावडर अर्धा चमचा असं आपण टाकूया आणि थोडीशी हळदसुद्धा याच्यामध्ये टाकणार आहे मी.
अगदी चिमूटभर हिंगसुद्धा मी याच्यामध्ये टाकणार आहे. आता हे मसाले आपण छान परतून घेऊया तेलामध्ये. कोरडे मसाले हे लगेचच जळतात, त्यामुळे आपण मिनिटभर हे फक्त तेलामध्ये परतायचे की नंतर याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं. पाणी टाकल्याने काय होतं, हे मसाले जळतही नाही, अगदी छान शिजतात. अगदी थोडंसं पाणी मी याच्यामध्ये टाकते आहे. तुम्ही बघू शकता अर्धी वाटी पाणी मी याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता या पाण्यामध्ये हा मसाला छान शिजू देऊया, अगदी तेल सुटेपर्यंत शिजवून घेऊया. आणि दोन मिनिटांमध्येच मसाला अगदी छान शिजलेला आहे, तेलही सुटलेलं आहे आणि अगदी सुंदर सुगंध येतो आहे सर्व मसाल्यांचा. मसाला अगदी चांगला शिजलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता मी याच्यामध्ये वांगी आणि बटाट्याच्या फोडी टाकते. दोन वांगी घेतली होती मी, त्याच्या अशा उभ्या फोडी केल्या होत्या आणि एक मोठ्या साईजचा बटाटा घेतला होता, त्याच्या मी चौकोनी फोडी करून घेतल्या होत्या. या स्वच्छ धुवून मी मसाल्यामध्ये ॲड केलेल्या आहेत. आता वांगं आणि बटाटा आपण मसाल्यामध्ये छान परतून घेऊया. एक ते दोन मिनिटे आपण मसाल्यामध्ये हे वांगं आणि बटाटा छान परतून घ्यायचं आहे आणि नंतर याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. दोन मिनिटे मी वांगी आणि बटाटा मसाल्यामध्ये छान परतून घेतलेला आहे. आता मी याच्यामध्ये पाणी टाकणार आहे. तुम्हाला घट्ट पातळ जसा रसा हवा आहे तेवढं पाणी तुम्ही टाकून घ्या. मी थोडीशी घट्टच भाजी बनवणार आहे, यासाठी मी एक ग्लास पाणी टाकलेलं आहे. आणि वांग बटाटा हे लगेचच शिजतं, सात ते आठ मिनिटांमध्ये ही भाजी शिजेल, त्यामुळे जास्त पाणी टाकावं लागत नाही. आता गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची, ह्याच्यावरती झाकण ठेवायचं की सात ते आठ मिनिटांमध्ये ही भाजी तयार होऊन जाईल. अगदी कमीत कमी वेळामध्ये तुम्ही कुठले पदार्थ बनवू शकता हे मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. पाच मिनिटात होणारी Basundi आपण बघितली होती, आता ही सात ते आठ मिनिटांमध्ये होणारी भाजीसुद्धा बघितलेली आहे. चवीनुसार मीठ मी याच्यामध्ये टाकलेलं आहे. थोडीशी कसुरी मेथीसुद्धा आपण याच्यामध्ये टाकूया. आता याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकूया. कसुरी मेथी, कोथिंबीर, त्याचबरोबर आता आपण शेंगदाण्याचा कूटही याच्यामध्ये टाकायचा आहे. वांग्याची भाजी म्हटलं की शेंगदाण्याचा कूट हा हवाच. वांग्याच्या भाजीला एक मस्त चव येते शेंगदाण्याच्या कुटाने, अगदी खमंग लागते भाजी, म्हणून मी दोन चमचे शेंगदाण्याचा कूट याच्यामध्ये टाकलेला आहे. आता सात ते आठ मिनिटे आपण झाकण लावून ही भाजी शिजू देऊया की मस्त वांगा बटाट्याची भाजी तयार होऊन जाईल. आता आठ मिनिटे झालेली आहेत. ही भाजी मी झाकण ठेवून शिजवून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता वांग बटाट्याची भाजी ही तयार झालेली आहे. अगदी मस्त दाटसर रस्सा झालेला आहे. आता आपण बटाटा तोडून बघूया आणि बघा बटाटाही अगदी चांगला शिजलेला आहे, म्हणजे वांगही शिजला असेल. मी गॅस बंद केलेला आहे आणि तयार झालेली आहे वांग बटाट्याची मस्त अशी भाजी. ही पुरीबरोबर खायची अप्रतिम लागते आणि कलर बघा तुम्ही, कलर किती सुंदर आलेला आहे आणि अगदी स्वादिष्ट लागते आणि इतकी झटपट होते ना ही भाजी. अगदी दहा मिनिटामध्ये वांग बटाट्याची भाजी तयार होते. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण बनवलेली आहे आणि याची ग्रेव्ही बघा अगदी मस्त थिक ग्रेव्ही झालेली आहे, त्यामुळे पुरीबरोबर खायला आहे ना खूप मजा येते.
अगदी पातळ भाजी असेल तर पुरीबरोबर ती खाता येत नाही, म्हणून पुरीबरोबर जेव्हा तुम्हाला भाजी खायची असेल ना तर ती अशी घट्ट करायची, मस्त लागते अगदी. आणि तयार झालेली आहे वांग बटाट्याची भाजी. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीनं नक्की बनवा. आणि आता आपण पुढची रेसिपी करूया, ती म्हणजे पालक भात. यासाठी पालक घेतलेली आहे, ती मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेली आहे. आठ ते दहा पानं घेतलेली आहे पालकाची. आता याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकणार आहे आणि थोडासा पुदिनाही आपण याच्यामध्ये टाकूया. पालक जास्त घेतलेला आहे, त्याच्यापेक्षा अर्धी मी कोथिंबीर घेतलेली आहे आणि त्याच्याहून अर्धी पुदिन्याची पानं घेतलेली आहे. आता आपण हे पाणी टाकून मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. आणि याच्या शेजारीच बघा मी वाटीभर मटार ठेवलेला आहे, तोंडलीसुद्धा घेतलेली आहे चिरून वाटीभर आणि एक ढोबळी मिरचीसुद्धा चिरून घेतलेली आहे आणि एक वाटी तांदूळही घेतलेला आहे. हे हिरवं वाटण तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. चला तर मग आता आपण पालक भात बनवायला घेऊया. यासाठी मी गॅसवरती कुकर ठेवलेला आहे, यामध्ये तेल टाकून घेऊया. दोन टेबलस्पून तेल मी याच्यामध्ये टाकलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये तमालपत्र टाकूया. दोन तमालपत्राची पानं टाकलेली आहे. आता थोडेसे शहाजिरेसुद्धा मी याच्यामध्ये टाकणार आहे. अर्धा चमचा शहाजिरे टाकलेले आहेत. आता आपण दालचिनीचा छोटासा तुकडा याच्यामध्ये टाकूया. एक मोठी विलायचीसुद्धा टाकणार आहे मी. त्याचबरोबर तीन काळी मिरी टाकूया आणि दोन लवंगाही याच्यामध्ये टाकूया. आणि आता मी याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं टाकलेली आहेत. दोन हिरवी विलायचीसुद्धा टाकलेली आहे. आणि आता मी याच्यामध्ये मिरची टाकून घेते. दोन हिरव्या मिरच्या मी असे तुकडे करून घेतले होते, ते याच्यामध्ये टाकलेले आहेत. आता हे सर्व साहित्य तेलामध्ये छान परतून घेऊया आणि नंतर याच्यामध्ये कांदा टाकूया. एक मोठ्या साईजचा कांदा मी उभा कट करून घेतलेला आहे, तो तेलामध्ये टाकलेला आहे. आता तेलामध्ये हा कांदा छान परतून घ्यायचा आहे, अगदी बदामी कलर येईपर्यंत आपण परतून घ्यायचा आहे. कांद्याचा कलर आता चेंज झालेला आहे, तुम्ही बघू शकता. कांदा जास्त जाळायचाही नाही आणि तो कच्चाही नको राहायला, असा आपण परतून घेतलेला आहे. त्यानंतर मी याच्यामध्ये एक टोमॅटो टाकलेला आहे. एक मोठ्या साईजचा टोमॅटो मी बारीक कट करून घेतला होता, तो तेलामध्ये छान असा परतून घेतलेला आहे. आता टोमॅटोही छान शिजलेला आहे. एक मिनिटे आपण टोमॅटोही परतून घेतलेला आहे. टोमॅटो मऊ शिजल्यानंतर आपण याच्यामध्ये आलं, लसूण आणि कोथिंबीर याचं वाटण टाकणार आहे. एक चमचाभर वाटण टाकलेलं आहे मी याच्यामध्ये. आता हे सुद्धा आपण तेलामध्ये परतून घेऊया. दहा पाकळ्या लसूण, एक इंच आलं, त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर असं वाटण मी तयार केलेलं होतं. वाटण छान परतल्यानंतर आपण याच्यामध्ये तिखट मसाले टाकून घ्यायचे आहेत. याच्यामध्ये मी आता लाल मिरची पावडर अर्धा चमचा टाकते आहे. धने पावडर एक चमचा टाकूया.
आता जिरे पावडरसुद्धा आपण एक चमचाभर टाकूया. थोडीशी हळदसुद्धा टाकायची आहे. आणि आता आपण याच्यामध्ये बिर्याणी मसाला टाकून घेऊया. तोही मी इथे एक चमचाभर टाकलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घ्या. बिर्याणी मसालासुद्धा तिखट असतो, त्याचबरोबर खडा गरम मसालाही आपण इथे वापरलेला आहे, त्यामुळे मी अर्धा चमचा मिरची पावडर टाकलेली आहे. आता हे मसाले तेलामध्ये छान परतून घ्यायचे आहेत आपल्याला. थोडा वेळ हे मसाले परतले आहेत मी. आता मी याच्यामध्ये एक चमचाभर दही टाकून घेते. कोरडे मसाले हे लगेचच जळतात, त्यामुळे आपण याच्यामध्ये थोडंसं दही टाकलेलं आहे. मसाले भात करायचा असेल ना तर तुम्ही दही नक्की वापरा, यामुळे मसाले भाताला अगदी मस्त चव येते. बिर्याणी किंवा मसाले भात हे करताना दही हे नक्की वापरायचं, याच्यामुळे ना तांदूळही अगदी छान मऊ शिजतो, त्यामुळे दही वापरायचं. तुमच्याकडे दही नसेल तर तुम्ही इथे लिंबाचा रससुद्धा वापरू शकता. आता मसाल्याला अगदी छान तेल सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता, आणि खूप सुंदर सुगंध येतो आहे सर्व मसाल्यांचा. मसाला छान परतून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये भाज्या टाकून घेऊया. एक वाटीभर मटार आणि वाटीभर तोंडलीसुद्धा घेतलेली आहे आणि एक वाटीभर मी सिमला मिरची घेतलेली आहे. तिन्ही भाज्या मी समप्रमाणात घेतलेल्या आहेत. या भाज्या आपण परतून घेऊया अर्धा मिनिट की नंतर याच्यामध्ये तांदूळ टाकायचा आहे. एक वाटी तांदूळ घेतलेला आहे मी, तो धुवून ठेवलेला आहे. आता तो आपण याच्यामध्ये ॲड करूया. एक वाटीभर मटार घेतला होता, एक वाटीभर तोंडली घेतलेली होती, एक वाटीभर सिमला मिरची घेतली होती चिरून, त्याचबरोबर एक वाटी तांदूळ इथे वापरलेला आहे आणि एक वाटी आपण हिरवं वाटणसुद्धा इथे वापरलेलं आहे. पालक, कोथिंबीर आणि पुदिन्याचं वाटणही मी एक वाटी करून घेतलं होतं, ते याच्यामध्ये आता आपण ॲड करणार आहोत. तांदूळ टाकल्यानंतर आपण ते हिरवं वाटणसुद्धा याच्यामध्ये टाकायचं आहे आणि तांदळाबरोबर ते परतायचं आहे. एकदम आधी हे वाटण टाकायचं नाही, शेवटीच आपल्याला हे वाटण टाकायचं आहे, नाहीतर याचा कलर एकदम बदलून जाईल. त्यामुळे तांदूळ टाकल्यानंतर मी हे वाटण याच्यामध्ये टाकलेलं आहे. दोन ते तीन मिनिटे तांदूळ छान परतल्यानंतर आता आपण याच्यामध्ये गरम पाणी टाकूया. एक वाटी तांदळाला मी अडीच वाटी पाणी घेतलेलं आहे, कारण मसाले भात हा थोडासा मऊच असायला हवा, त्यामुळे मी अर्धी वाटी पाणी जास्त घेतलेलं आहे. कारण मोकळा भात पाहिजे असेल तर आपण एक वाटी तांदळाला दोन वाटी पाणी घेतो, पण थोडासा मऊ भात करायचा आहे म्हणून मी अडीच वाटी पाणी टाकलेलं आहे. आता चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. चिमूटभर साखरसुद्धा आपण याच्यामध्ये टाकूया. आपण इथे दही वापरलेलं आहे, त्याच्यामुळे अगदी चिमूटभर अशी साखर टाकलेली आहे मी, याने चव बॅलेन्स होईल, मस्त चव येईल पालक भाताला. आता याला उकळी आली की आपण झाकण लावायचं आहे कुकरला आणि याच्या दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवणार आहे आणि कुकरच्या दोन शिट्ट्या करून घेणार आहे की मस्त गरमागरम पालक भात तयार होऊन जाईल. आता बघा भाताला उकळी आलेली आहे, मी कुकरला झाकण लावून घेते.
आणि कुकर गार झाल्यानंतर आपण बघूया मस्त पालक भात कसा झाला आहे हे मी तुम्हाला दाखवते. अगदी चविष्ट होतो हा भात आणि अगदी कमी साहित्यामध्ये झटपट होणारा हा भात आहे. आणि पालक कसं मुलं खात नाहीत भाजी वगैरे बनवली की, म्हणून तुम्ही असा भात करत जा, मुलांना अगदी आवडेल. आणि तुम्ही बघू शकता दोन शिट्ट्या करून झाल्यानंतर मी कुकर थंड होऊ दिला आणि आता झाकण उघडलेलं आहे आणि मस्त गरमागरम पालक भात हा तयार झालेला आहे. अगदी चविष्ट भात होतो हा. तुम्ही या पद्धतीनं नक्की बनवून बघा. कलर बघा किती सुंदर आलेला आहे आणि खायलासुद्धा अप्रतिम लागतो हा भात. नेहमी नेहमी आपण वरण भात बनवतो किंवा आमटी भात बनवतो, कधीतरी पुलाव किंवा मसाले भात, बिर्याणीसुद्धा बनवतो, पण तुम्ही या पद्धतीनं पालक भात नक्की बनवून बघा, तुम्हाला खूप आवडेल, कारण अप्रतिम चव लागते याची. आणि असंही पालक खाणं होत नाही आपलं, तर पालक हा डाळीमध्ये टाकायचा किंवा पालकचा भात बनवायचा, मुलंसुद्धा अगदी आवडीने खातात. तर तयार झालेला आहे मस्त गरमागरम पालक भात. याच्यावरती मी ओलं खोबरं टाकलेलं आहे. आता थोडीशी कोथिंबीरही टाकूया आणि मस्त गरमागरम पालक भात हा खाण्यासाठी तयार झालेला आहे. आता आपण पुढची रेसिपी बघूया, ते म्हणजे पुऱ्या करणार आहोत आपण. अगदी मस्त टम्म फुगणाऱ्या पुऱ्या कशा करायच्या हे आपण बघून घेऊया. मी कणिक आधीच मळून घेतलेली आहे. सर्वात आधी आपण Basundi बनवली, त्यानंतर वांग बटाट्याची भाजी केली आणि पालक भातही केला. आणि आता मी पुऱ्या लाटून घेते आहे. तुम्हाला पुऱ्या कशा आवडतात त्या पद्धतीनं तुम्ही कणिक करून घ्या. मस्त कडक पुऱ्या खायच्या असतील तर घट्ट अशी कणिक मळायची आणि त्याच्या पुऱ्या करायच्या, आणि तुम्हाला मऊ नरम पुऱ्या खायच्या असतील तर अगदी थोडीशी सैलसर अशी कणिक मळायची, खूप सैलसर नाही पण थोडीशी सैलसर करायची, त्याच्या पुऱ्या अगदी मस्त मऊ होतात. मी आता जास्त घट्ट नाही कणिक केलेली, कारण मला मऊसूत अशा पुऱ्या हव्या आहेत. अगदी कुरकुरीत पुऱ्या खायच्या असतील ना क्रिस्पी, तर मी अगदी मस्त घट्ट कणिक करते आणि त्याच्या पुऱ्या बनवते. पण आज बासुंदीबरोबर अगदी नरम puri खायची आहे म्हणून मी जास्त घट्ट कणिक केली नाही, थोडीशी सैलसर केली आणि त्याच्या पुऱ्या बनवल्या. आणि पुऱ्या बघा अगदी मस्त टम्म फुगलेल्या आहेत, अगदी छान मऊसूत लागतात या पुऱ्या खायला. आता अशाच पद्धतीनं बाकीच्याही सर्व पुऱ्या मी करून घेते. मस्त नरम पुऱ्या कशा करायच्या याची रेसिपीसुद्धा डिटेलमध्ये मी शेअर करेल नंतर. हा व्हिडिओ खूप मोठा झाला असता म्हणून मी डिटेलमध्ये तुम्हाला ही रेसिपी दाखवलेली नाही आहे. तुम्हाला जशा आवडतील त्या पद्धतीनं तुम्ही पुऱ्या करा. म्हणजे कुरकुरीत क्रिस्पी पुऱ्या खायच्या असेल तर घट्ट कणिक मळा आणि नरम मऊसूत पुऱ्या खायच्या असेल तर थोडीशी सैलसर कणिक मळा आणि त्याच्या पुऱ्या बनवा. अगदी मस्त टम्म फुगतात आणि खूप नरम लागतात खायला. आणि ही सुद्धा puri अगदी मस्त टम्म फुगलेली आहे, तुम्ही बघू शकता.
आता पुऱ्यासुद्धा बनवून तयार झालेल्या आहेत. सर्वात आधी आपण Basundi बनवली, ती मी फ्रीजमध्ये ठेवलेली आहे कारण थंड Basundi खूप छान लागते खायला. त्यानंतर वांग बटाट्याची भाजी बनवली, नंतर आपण पालक पुलावसुद्धा बनवला आणि सगळं झाल्यानंतर मी गरमागरम पुऱ्या आता तळते आहे. पुऱ्या या शेवटीच तळायच्या, अगदी थंड झालेल्या पुऱ्या खायला मजा येत नाही, त्यामुळे सगळा स्वयंपाक झाल्यानंतर शेवटी पुऱ्या करायच्या. आणि आता मी याच्यामध्येच भजी, कुरडई आणि पापडसुद्धा तळणार आहे. आणि तुम्ही बघू शकता पुऱ्या तयार झालेल्या आहेत, सर्व पुऱ्या टम्म फुगलेल्या आहेत आणि मस्त मऊ नरम झालेल्या आहेत. आता मी याच्यामध्ये पापड तळून घेते. पापड तळल्यानंतर मी याच्यामध्ये कुरडईसुद्धा तळणार आहे आणि त्याच्यानंतर आपण पालक भजीसुद्धा बनवूया. आता कुरडई टाकते मी याच्यामध्ये. ही कुरडई गेल्या वर्षी केली होती बघा, याची रेसिपी तुम्ही बघितली आहे का आपल्या चॅनलवरती? अगदी मस्त टम्म फुगते, तुम्ही बघू शकता किती लहान कुरडई आपण टाकली होती आणि ती किती मस्त फुलली आहे आणि अगदी पांढरी शुभ्र झालेली आहे. कुरडई पापड तळल्यानंतर आपण पालक भजी करायला घेऊया. यासाठी मी बेसन पीठ घेते आहे. चार चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे या बाउलमध्ये. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया. अर्धा चमचा मिरची पावडर टाकलेली आहे, अर्धा चमचा जिरे पावडरसुद्धा टाकलेली आहे आणि थोडेसे जिरेसुद्धा आपण टाकूया याच्यामध्ये. आता चिमूटभर हळद टाकते आहे मी याच्यामध्ये. ओवासुद्धा आपण एक टीस्पून टाकूया. आता पाणी टाकून हे पीठ भिजवून घेऊया. पीठ आपल्याला असं मळायचं आहे की ते जास्त घट्टही नको आहे आणि खूप पातळसरही नको आहे. पालक भजी बनवत आहोत आपण. पालकला ही पेस्ट लगेचच लागायला हवी, त्याच्यामुळे बघा तुम्ही अशी कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायची आहे की जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. आणि हे घरी दळलेलं पीठ आहे, म्हणजे हरभरा डाळ मी घरीच दळून घेतलेली आहे, त्यामुळे हे बेसन पीठ जाडसर आहे थोडंसं, खूप असं बारीक नाही आहे, म्हणून पाणी आपल्याला कमी लागलेलं आहे आणि अशी कन्सिस्टन्सी हवी आहे आपल्याला, थोडीशी दाटसरच, कारण पालकला लगेचच हे बेसन पीठ लागायला हवं म्हणून खूप पातळ नाही करायचं आपल्याला हे पीठ. आता मी चिमूटभर सोडा याच्यामध्ये टाकलेला आहे. सोडा छानसा मिक्स करूया या पिठामध्ये. आणि हे पीठ मी भिजवत वगैरे ठेवलेलं नाही, सगळं मिक्स केलेलं आहे एकत्रच. लगेचच आपण सोडाही टाकलेला आहे आणि आता आपण भजी बनवायला घेणार आहोत. यासाठी मी पालकची पानं धुवून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण ही पालकची पानं या पिठामध्ये बुडवायची आणि त्याला पीठ चांगलं लावून घ्यायचं आणि नंतर ती तेलामध्ये सोडायची. तुम्ही बघू शकता पानांना आपल्याला असं पीठ लावायचं आहे.
पीठ खूप पातळ केलं ना की पानांना पीठ लागत नाही, म्हणून असं थोडंसं घट्ट पीठ मी केलेलं आहे आणि पीठ अगदी व्यवस्थित पानाला लावलेलं आहे. आता आपण हे पालकचं पान तेलामध्ये सोडूया आणि मस्त क्रिस्पी अशी ही भजी तळून घेऊया. खूप छान होते ही भजी, अगदी मस्त कुरकुरीत होते. नेहमीची कांदा भजी बटाटे भजी करण्यापेक्षा अशी पालकची भजी तुम्ही करून बघा आणि अगदी झटपट होते. आज आपण अगदी झटपट अशी व्हेज थाळी बघत आहोत. गुढीपाडव्याला आपण थाळी बनवत आहोत, तेही अगदी पटकन होणारी, खूप वेळ न लागणारी. त्यामुळे असे पदार्थ मी निवडले आहेत की ते अगदी झटपट होणार आहेत, अजिबात वेळ लागणार नाही. त्यामुळे पालक भजी आपण केलेली आहे की जी अगदी पटकन होते. आणि पालक भजी तळताना आहे ना गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे, गॅसची फ्लेम हाय ठेवायची नाही, नाहीतर भजी ही पटपट तळली जाते आणि नंतर ती नरम पडते. त्यामुळे गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि मस्त कुरकुरीत अशी ही भजी तळून घ्यायची. खूप मस्त लागतात कुरकुरीत भजी खायला. बघा भजी तळून झालेली आहे आणि दिसतानाच दिसतायत ना किती किती कुरकुरीत झालेली आहे. आता अशाच पद्धतीने आपण सर्व भजी तळून घेऊया. आपण कांदा भजी बनवतो ना त्यावेळेस पीठ आधीच भिजवायला लागतं, कारण कांदा छान भिजायला हवा पिठामध्ये. कांदा जर चांगला मुरला नाही तर नंतर भजी खाताना तो कचकच लागतो भजीमध्ये, त्यामुळे कांदा भजी करायला वेळ लागतो. त्याचबरोबर बटाटा भजी केली ना तर बटाटा तेलामध्ये शिजायला वेळ लागतो, बराच वेळ भजी तळावी लागतात तेव्हा तो बटाटा शिजतो. त्यामुळे कांदा भजी आणि बटाटा भजी करण्यापेक्षा पालक भजीला अगदी कमी वेळ लागतो आणि म्हणूनच मी आज तुमच्यासाठी पालक भजी ही रेसिपी घेऊन आलेली आहे. तर तुम्हीसुद्धा अशी मस्त कुरकुरीत पालक भजी नक्की बनवा. बघा भजी किती मस्त झालेली आहे, अगदी कुरकुरीत राहतात ही बराच वेळ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी मस्त रेसिपीज बघितलेल्या आहेत, अगदी झटपट होणाऱ्याही आणि चविष्ट. सुरुवातीला आपण पाच मिनिटात तयार होणारी Basundi बघितली, त्यानंतर दहा मिनिटात तयार होणारी वांग बटाट्याची भाजीसुद्धा केली, अगदी झटपट होणारा पालक भातही आपण केला, त्याचबरोबर कुरडई तळली, पापडही तळला आणि मस्त कुरकुरीत पालक भजीही केलेली आहे. मस्त व्हेज थाळी तयार झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा हे सर्व पदार्थ या गुढीपाडव्याला नक्की बनवा आणि या सर्व रेसिपीज तुम्हाला कशा वाटल्या हे मला नक्की कमेंट करून सांगा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.